तुमचे आता नेमके येण्याचं कारण आणि काय होतं?
मी संजय गंगाराम हातागडे, राहणार शेनी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. येथून ते आरोपीसाठी अर्ज दाखल करायसाठी आलतो. माझ्या घराला त्रास व्हायला, माझ्या घरावर दगडफेक व्हायली, मी लोकांच्या घरामध्ये झोपायलो, मला धमक्या द्यायलेत. आणि आज शुक्रवार बाजारला आलतो पोलीस स्टेशनला अर्ज द्यायला, तर मी तर काय थोडं बाजूला गेलतो बाजार करायसाठी पोलीस स्टेशनच्या बाहेर, तर त्यानं काय केलं, मला मारलं, मारलं, इथं मारलं, इथं मारलं आणि त्याच्यामध्ये काय केलं, शर्ट फाडलं आणि त्यानं म्हणलं तुला काय करायचं ते कर, मी हो तुला काय जीवन मारतो म्हणून अशी धमकी दिली बघा.
कुठले होते ते?
वसमतच्या इथं.
नाव काय वगैरे?
सोमवार पेठ. त्याचं नाव आहे बघा जीवन आनंद, जीवन तांदूळ लोखंडे आणि प्रशांत आनंदा खंडागळे.
तुमचा काही वाद होता का तुमच्या ह्याच्यावर?
ते अगोदर आमचा वाद होता. आज वरीस होत आले. गेल्या 20 एप्रिलला आमच्या मुलासंग त्यानं वाद केलता, आमच्या मुलाला मारलं होतं, तेव्हापासून वाद चालू आहे. त्या वादामुळे आम्ही इथं तक्रार चालूच आहे आमची. एक वर्ष झालं आम्ही नांदेडला गेलो, याला गेलतो, कलेक्टर ऑफिसला गेलतो, याला गेलतो, जिल्हा परिषदला गेलतो. त्रास असल्यामुळं आम्ही आता हे पोलीस स्टेशनला अर्ज द्यायला आलतो. मग आता आज यायनं मला हाणमार केली. आता याच्यामुळं मला कसं करायचं? मग मला तर मी तक्रार यायनं घेण्या गेली, तक्रार आता यायनं घेतली, यायनं FR मला दिला आणि या FR म्हणले त्याचा गुन्हा नोंदवतो म्हणले आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करतो म्हणले आणि त्याला असं हो सर, मग आता जीवनाचं गेलं तर गेलं, मग आता माझ्या लेकराला सुद्धा मारायला ते भिना झाले, तर ते मी त्याला काय म्हणून हे करू?
तक्रार घेतली की?
हा बरं, आता असं झालं ना, समोरील मोठ्या अधिकाऱ्याने मला न्याय देण्यासाठी हीच नम्र विनंती की माझ्याकडून न्याय द्यावा.
अधिकाऱ्यांनी मला
आज एक वर्ष व्हायले सर, 20 एप्रिलची गोष्ट आहे. न्याय मला अजून काय भेटला नाही आणि पुन्हा यायची धमकी देऊन यायनच मला इथं मारहाण केली आणि इथून एकाला धरू लागलो तर इथं पोलीस स्टेशन मध्ये येऊन पळालं. इथं त्याला बोलू लागलो, त्याला म्हणू लागलो बा थांब, तू मला कशासाठी मारला काय नाही याचं कारण दाखव म्हणलो. तर त्यानं काय केलं, डायरेक्ट तिथून पळालं, पोलीस स्टेशन मध्ये आलं. पोलीस स्टेशनला मी मागणी मागली बा मग काय गुन्हा आहे ते मला काय करा, मला न्याय द्या. हो, मग अर्ज घेतला, मला FR दिला. याच्यावर मला कडक कारवाई हो, शासनानं मला न्याय द्यावा.
कडक कारवाई.
मी हे बघा असा माणूस हो, शासनानं मला न्याय द्यावा. माझी एवढीच भूमिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.